नमस्कार भावा बहिणींनो, स्टडी सर्कल यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. बहिणींनो, व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे. भलेही नारी शक्ती ॲपमध्ये एडिटचं ऑप्शन आलं असेल, मात्र एडिट करत असताना जर आपण एक चूक केली तर ती चूक इतकी महागात पडेल का आपल्याला 1500 रुपयालासुद्धा, म्हणजे महिन्याला 1500 रुपये मिळणार आहेत ना, त्या 1500 रुपयालासुद्धा आपल्याला मुकावं लागेल. त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, चांगलं समजून घ्या. बहिणींनो, 4 जुलैला म्हणजे 4 तारखेला एक व्हिडिओ अपलोड केला होता आणि त्या व्हिडिओचं टायटल होतं लाडकी बहिणींचं फॉर्म चुकलंय काय करू. आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून बहिणींनो पहिल्यांदा मी तुम्हाला खात्रीशीर सांगितलं होतं की ऑनलाईन फॉर्म भरत असताना काही चूक केली असाल, डॉक्युमेंट मिसिंग केले असाल तर चिंता करू नका, काळजी करू नका, येत्या 2-3 दिवसात एडिटचं ऑप्शन येईल हे सांगितलं होतं. भावांनो बहिणींनो, मी माहिती लेट देतो पण योग्य आणि ग्रेड देतो. बहिणींनो, आता एडिटचं ऑप्शन आलं आहे, मात्र एडिट करत असताना एका गोष्टीकडे काळजीपूर्वक लक्ष द्यायचं आहे, ती म्हणजे चूक दुरुस्त करत असताना, काही बदल करत असताना व्यवस्थित करा. आपलं नाव, पत्ता, बँक डिटेल व्यवस्थित भरा, योग्य डॉक्युमेंट्स अपलोड करा. ऑनलाईन फॉर्म भरत असताना परत तीच चूक करून फॉर्म सबमिट कराल तर महिन्याचे 1500 रुपये गेले म्हणून समजा, कारण डबल एडिटचं ऑप्शन आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये मिळणार नाही. एडिटच्या ऑप्शनवर क्लिक केल्यावर सुरुवातीलाच तिथे मेसेज आपल्याला लिहिलेलं दिसेल की भरलेल्या अर्जामध्ये फक्त एकदाच बदल करता येईल. भरलेल्या अर्जामध्ये फक्त एकदाच बदल करता येईल, म्हणजे आपण सुरुवातीला ऑनलाईन फॉर्म भरताना काही चूक केली असाल आणि त्याच्यात बदल करताना, चूक दुरुस्त करताना परत चुकीने माहिती भरून किंवा डॉक्युमेंट्स मिसिंग करून फॉर्म सबमिट केलं तर परत आपल्याला एडिट करता येणार नाही, आपल्या मोबाईलमध्ये एडिटचं ऑप्शनच दिसणार नाही. चूक दुरुस्त करून एडिट करण्यासाठी आपल्याला फक्त एकदाच संधी मिळणार आहे. तेव्हा या मिळालेल्या संधीचं सोनं करायचं की माती करायचं हे आपल्यावर अवलंबून आहे. तेव्हा बहिणींनो, फॉर्म भरत असताना वेळ लागला तरी चालेल, पण फॉर्म व्यवस्थित भरून चेक करूनच सबमिट करा, जेणेकरून आपला फॉर्म रिजेक्ट होणार नाही. ज्या कोणत्याही भावाच्या म्हणा किंवा बहिणीच्या मोबाईलमध्ये जर एडिटचं ऑप्शन दिसत नसेल तर त्यांनी नारी शक्ती ॲप अनइन्स्टॉल करून परत डाउनलोड करून घ्या, एडिटचं ऑप्शन मिळून जाईल. बहिणींनो, माझी लाडकी बहीण या योजनेबद्दल अजूनही काही आपल्या मनात प्रश्न असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये आपण विचारू शकता. ठीक आहे, तर हीच अपडेट मला सांगायची होती. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कॉमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त आपल्या बहिणींपर्यंत सुद्धा व्हिडिओला शेअर करा. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये एखाद्या नवीन विषयासोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद.